मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मी संपूर्ण माघार घेतो. जरांगे पाटलांच्या संपूर्ण मागण्या सरकारने पूर्ण कराव्या असं मी म्हणत नाही, असं खुद्द ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. चोवीस तारीख जवळ आली, मराठा आरक्षण मिळणार यासाठी म्हणून मराठ्यामध्ये उत्साहाचं वातावरण भरलेलं आहे. तर दुसरीकडे सरकार दोन महिन्यानंतर त्या अधिवेशनाची वेळ मागतो आहे, त्या अधिवेशनात त्याच्यावर चर्चा केली असं म्हणतो आहे. म्हणजे सर्व हे कसं अकबराची ते बरबरा अकबराची की बाबराची खिचडी काही जे म्हटल्या जाते ना, तशी खिचडी सुरू आहे. खाली थोडा थोडा धूर चालू आहे आणि खिचडी काही अंतरावर ठेवलेली आहे आणि ते पकते आहे. बिरबलाची खिचडी असा काही त्याला शब्दप्रयोग म्हटला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आता मध्यंतरी भुजबळांनी जो काही बॉम्ब उडवून दिला होता की राज्यामध्ये जर एवढे सर्वांना कुणब्याचे जर दाखले मिळाले तर मराठाच राहणार नाही वगैरे सारखे जे काही बॉम्ब भुजबळांनी फोडले, आणि आता तर भुजबळांनी त्याहीपेक्षा सर्वात मोठी गुगली खेळलेली आहे. पत्रकारांनी विचारलं, असं होते आहे तसं होत आहे, तुमचं मत काय आहे, जरांगेच्या मागण्या वाढत्या आहेत, जरांगेच्या मागण्या वाढत आहे, सरकार हतबल आहे. तर पत्रकारांनी जे जे काही विचारलं, जसं काही विचारलं त्या प्रश्नाला भुजबळांनी उत्तर दिलं नाही, उत्तर नाही दिलं. जसं प्रश्न असते, प्रश्नाचं उत्तर असते, तसं काहीच नाही. पत्रकारांनी विचारलं तुमचं मत काय आहे, त्यांनी सांगितलं की जे जरांगेचं मत आहे तेच माझं मत आहे. सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे आणि ते ओबीसी या कोट्यातून दिलं पाहिजे, यावर तुमचं मत काय आहे? भुजबळ म्हणतात जरांगे पाटील म्हणतात म्हणाल तसं जरांगे पाटलांचे मंजूर आहे ते. म्हणजे जरांगे पाटलांच्या सर्वच्या सर्व इच्छा सरकारने पूर्ण कराव्या, त्यासाठी मला कुठं माघार घ्यायची आहे ती मी घ्यायला तयार आहे, असं विकट विकट वक्तव्य जरांगेंनी केलं आहे. आणि माफ करा, भुजबळांनी केलेलं आहे.
कारण जरांगेंच्या मागण्या ह्या हनुमानाच्या शेपटीप्रमाणे सारख्या वाढत आहेत असं भुजबळांना वाटते आणि ह्या लांबत चालणाऱ्या मागण्या सरकार त्यावर त्याच्यासमोर लाचार होते आहे, मंत्री लाचार होत आहेत. रोज दोन तीन मंत्री जरांगेंकडे जात आहेत, हात जोडतायत, पाया पडतायत, विनंत्या करतायत, जरांगे त्यांना उलट सुलट बोलते आहेत आणि तरीही सरकार गुपचूप हात जोडून उभा आहे. त्यामुळे अशा सरकारचा भुजबळांनी निषेध तर करूनच टाकलेला आहे, पण आता एवढा निषेध केल्यानंतरही जर कोणी आहे ते त्याला काही त्याची वाट म्हणजे त्याचं लाज शरम जर त्या सरकारला वाटत नसेल तर शेवटी भुजबळांनी मग आता हा हे आपले अस्त्र सर्व खाली टाकल्याचा दाखवलेला आहे. पण एक गोम त्यांनी टाकून दिलेली आहे मित्रांनो, मराठ्यांचं आरक्षण ओबीसीतून मिळणार मिळणार नाही गेलं पाहिजे यासाठी म्हणून जे काही खेळी खेळायची आहे ती खेळी भुजबळ खेळून बसलेली आहेत आणि त्यामुळे सरकार चांगलं अडचणीत आणून ठेवलेलं आहे की जर सरकारने जरांगेंच्या म्हणण्याप्रमाणे मराठ्यांना आरक्षण दिलं तर ते टिकणारच नाही. आणि सरकार हे दहा दहा वेळा सांगते आहे, मंत्री सांगतायत की आम्ही टिकणारं आरक्षण देतो आहे, टिकणारं आरक्षण देतो आहे, त्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे आणि ती वेळ अजून फेब्रुवारीपर्यंतची घेतलेली आहे आणि ती वेळ जरांगेंना मंजूर नाही. आता सरकार असं म्हणते आहे, भुजबळांनी अशा पद्धतीनं बोलणं किंवा अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये खेडी चालू केलेली आहे, याचा अर्थच असा आहे की सध्या मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने कोणतंही आरक्षण जर दिलं तर ते टिकणार नाही. जे चोवीस तारखेचा दिवस दिला होता, चोवीस तारखेचा अल्टिमेटम दिला होता, तारीख दिली होती, त्या तारखेपर्यंत कुठलंही आरक्षण मंत्रिमंडळ किंवा राज्याचं सरकार देऊ शकत नाही. इथपर्यंत बऱ्याचशा इथपर्यंत बराचसा प्रवाह आलेला आहे आणि त्यामुळे आता हे निश्चित झालेलं आहे भुजबळांच्या नजरेत की बुवा जे काही द्यायचं ते देऊन टाका ना, मी कुठं नाही म्हणतो, जरांगेंना जे पाहिजे ते देऊन टाका सरकारने. दाखले निघाले, नातलगाई दाखले निघाले, आईचे दाखले निघाले, मुलाचे दाखले निघाले, ज्या कोणत्या पिढ्यापर्यंत तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे ते देऊन टाका आणि माझा जरांगेच्या या मागणीला पाठिंबा आहे. अर्थात हे विकट आहे, विकट हास्य असते कधी कधी एखाद्या गोष्टीवर आपण हसतो किंवा ती टिंगल उडवतो. संपूर्णतः टिंगल या पत्रकार परिषदेमध्ये भुजबळांनी जरांगेंची आणि सरकारची उडवलेली आहे.
कारण जरांगेने थांबवून ठेवलेलं आणि सरकारलाही काम करता येणार नाही आणि सरकार तर शब्द देऊन बसले आहे. राज्यातली कायदा सुव्यवस्था ढिंडवळे जे काही उडवायची ते उडून बसलेली आहे, त्यावर काहीच अनुबंध निर्बंध लाभल्या गेले नाहीत आणि मराठ्यांसमोर सरकार हतबल झालेलं असताना या हतबल झालेल्या सरकारला भुजबळांनी आता सांगितलं आहे की तुम्हाला वाटेल ते करा, माझी काही हरकत नाही. भुजबळ हे सांगतात की मी कुठे विरोध करणारच नाही, तुम्हाला वाटलं देऊन टाका, पण सरकारला तेही आता अशक्य झालेलं आहे. आणि ही बाब भुजबळांच्या लक्षात आल्यामुळे भुजबळांनी ज्या पत्रकार परिषदेमध्ये जे काही वक्तव्य केलं, जो मिश्किलपणा केला आणि जे नेहमी धीर गंभीर असणारा चेहरा भुजबळांचा हा अगदी मिश्किल वाटत होता, मिश्किल की कुठलंच गांभीर्य त्यांच्या चेहऱ्यावर ते दाखवत नव्हते किंवा ते दाखवण्याचं त्यांना वाटवाय वाटत नव्हतं. ही पत्रकार परिषद म्हणजे त्यांनी अगदी एखादा आजोबा आपल्या नाताला तो जे म्हणेल ते मंजूर करते, तो जे म्हणेल ते मंजूर करते, तशा पद्धतीची पत्रकार परिषद घेऊन या पत्रकार परिषदेमधून भुजबळांनी फार मोठा मार मोठं एक म्हणजे मार्गदर्शन केलेलं आहे किंवा याच्यातून आता आपल्याला मराठा आरक्षणाचा हा मुद्दा अजूनही क्लिष्ट झाला असल्याचं याच्यावरून आपल्याला समजायला हरकत नाही. मित्रांनो, मी माझ्या अवलोकनानुसार भुजबळांच्या त्या पत्रकार परिषदेचं त्या पत्रकार परिषदेमधला सार सांगण्याचा व्यक प्रयत्न केला. तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा. मी तू इथंच थांबतो. धन्यवाद.